नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे shubham malap चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या साईडला बघताय आपला राजा आहे आणि पाठी सर्व गुरु आहेत. मित्रांनो, आज पण आपल्याला जायचं आहे गुरांची. 7:45 वाजलेत सकाळचे, तर सोडूया आता गुरा. बघूया बघूया व्हिडिओमध्ये काय काय बघायला मिळतं. तो साईडला बघ आपली कुत्री आहे. तर नाव सांग.
जा मेल्या, मी नाही सांगणार, तूच सांग.
यूट्यूब फॅमिलीला काय बोलशील?
मी नाही बोलणार, तू बोल.
फारकी अजून तर लवकर सोडून घेऊया गुरा. चल मित्रांनो, घुंगरू पुढे गेला आहे कारण सुट्टा होता सोडला त्याला. गंभीर आहे आणि सर्व गुरं झालेच बघा कसे एकदम. सर्जा डुरक्या जा. हो मित्रांनो, डुरक्या थोडा पायाचा प्रॉब्लेम आहे आणि त्या 2 वर्षापूर्वी तो पडलेला, त्यामुळे ते पाय डागलेला आहे. तेव्हा थोडं नंगडून चालतं. आणि तो घुंगरू कुठे गेला आहे. तर चला सोडले आता गुरा, जाऊया. आणि हे मध्ये मध्ये नाचतं हे बघा.
अरे मला पण व्हिडिओ मध्ये घे.
चल मित्रांनो, या साईडला वाडा आहे आणि सर्व गुरं इथे चरतात. आणि वरती नेतो चरायला, पण सर्व गुरं इथं आतमध्ये शिरले आणि तो भाताचा थोडासा रोप उगवला आहे. हो का. आणि हा बांधावचा गवत आहे तो खातात, आवडीने खातात, त्याच्यामुळे सर्व इथं शिरले आहेत गुरं. आता काही टेन्शन नाही समजायची, भातावर कापून झाले आहेत. आरामात चरते इथं. तर मित्रांनो, या साईडला गुरात आणि या साईडला सर्जा आहे. तर सर्जा जवळून दाखवतो. चलूया. हा बघा, तर मासक्या जास्त कंटाळा होतात.
तर मित्रांनो, एक पोस्ट टाकलेली मोठ्या सर्जाची, तर तिथं बरेच जणांनी कमेंट केलेलं की बाबा मोठ्या सर्जाची व्हिडिओ काढ. तर मित्रांनो, जर भेटला तो आज बघायला तर छोटीशी क्लिप ॲड करेन या व्हिडिओमध्ये. हे बघा, त्या साईडला मित्रांनो बघा सर्व गुरं चरतात. राजा आहे आपला. हा बघा, तांबाल, गबीर, दुरक्या. तर मित्रांनो, हा बघा बैल. बऱ्याच जणांना मोठा सर्जा बघायचा होता. जरा वाड्या कालोख आहे, एकच नंबर झाला आहे. हा बघा, हे बघा, ल थोडा ॲग्रेसिव्ह आहे. मोठा सर्जा.